बातमी इंदापुरातून आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादींची स्ट्रॅटेजी ही ठरली आहे. शक्य त्या ठिकाणी घड्याळावर आणि शक्य त्या ठिकाणी तुतारी चिन्हावर निवडणूक लढवली जाणार आहे. इंदापुरात सुद्धा तसाच निर्णय घेण्यात आलेला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते Harshwardhan Patil यांची कन्या अंकिता पाटील या घड्याळ चिन्हावर जिल्हा परिषदेची निवडणूक लढणार आहेत. माजी मंत्री Harshwardhan Patil यांची कन्या अंकिता पाटील ठाकरे या आज घड्याळाच्या चिन्हावर जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करता येईल. दरम्यान विजयाचा गुलाल आम्हीच उधळू असा विश्वास राजवर्धन पाटील यांनी बोलताना व्यक्त केलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी उमेदवारी दाखल करण्याचा आजचा शेवट आहे दिवस आहे आणि मी सध्या Indapur तहसील कार्यालयात आहे. माझ्याबरोबर राजवर्धन पाटील आहेत. अंकिता पाटील यांची उमेदवारी घड्याळाच्या चिन्हावरती बावडा जिल्हा परिषद गटासाठी दाखल करण्यात आली. दादा, काय सांगाल, आज तुमच्या भगिनी अंकिता पाटील यांची उमेदवारी दाखल केली आहे?
नाही, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे बावडा जिल्हा परिषद गटामध्ये आणि सविस्तर जे काय बाकीचे गट ठरलेले आहेत त्याप्रमाणे आज ताईंचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्या, खरं तर अगोदर पवार गट वेगळा होता आणि अजित पवार गट वेगळा होता. आता तुम्ही दोघे एकत्र झालात, कार्यकर्त्यांना काय तुम्ही संदेश देणार आहात? कारण हे एक नवीन समीकरण आपल्याला इंदापूरमध्ये पाहायला मिळतं.
नाही, शेवटी हे सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की हा पक्षाचा निर्णय आहे आणि शेवटी पक्ष जे आपल्याला सांगेल ते आपल्याला काही करून आपल्याला ती जी अंमलबजावणी खालपर्यंत करायला लागते, त्याप्रमाणे दोन्ही राष्ट्रवादी एक झालेले आहेत.
बावडा नेहमी तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि कायमस्वरूपी तुमची सत्ता त्या ठिकाणी राहिली. आता पुढचं आज उमेदवारी दाखल केली, काय असेल पुढे कसं?
नाही, ताईंच्या दोन तीन वर्षाच्या जिल्हा परिषदेच्या काळामध्ये भरपूर निधी ताईंनी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं चांगली खाल खाली खाली परिस्थिती चांगली आहे, त्याप्रमाणे मतदान होईल.
विजय तुमचाच तर हे होते राजवर्धन पाटील की विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार आहोत असंही त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलंय.
शंभर टक्के.
देवा राखुंडे, NDTV Marathi, Indapur.